उद्धाराचा मार्ग प्राप्त होऊ लागलेला आहे.
ऐसा तो कवी महाराजा तरी कामनेची धरुणी सोज, ग्रंथे विकृत सुरस वैखती वदनी का.
कारण सद्गुरु सारिखा असता पाठी राखा. सद्गुरु जर समर्थ जर असेल तर अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाहीये. आणि एकदा जर सद्गुरु प्रसन्न जर झाला आणि त्यांची जर कृपा झाली तर खरोखर या जड चेतन देहाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाहीये. म्हणून सद्गुरूची कृपा जर असेल सर्व कार्याची सिद्धी झाल्याशिवाय राहत नाहीये.
मागीर आदे कथन सुरस दिदले भाक मचिंद्रास, वर देऊन या वात चक्रास गमन करिता पै झाला.
अशा प्रकारे मागता कथानुसंधान मच्छिंद्रनाथाला भाग म्हणजे वचन दिलेलं आहे आणि वचन दिल्यानंतर जे ते असणार भ्रमंती असणार सुरू केलेली आहे.
आणि श्रीरामाची या झाली भेटी तेने वर कोणी शेवटे, पशुपतरायाची रामाची कोटे कामना सुरस्ते संतुष्ट केली मच्छिंद्र.
हो, कारण काय सद्गुरू भेटला ना, कारण या देहाचा उद्धार होतोय म्हणजे असणार निश्चित झाल्याशिवाय राहत नाहीये. स्वतः जिथे रामचंद्राची भेट झाली, रामचंद्राचा कृपा प्रसाद देखील असणारा सूर्यवंशातला हा पाशुपत राजा याला देखील असणारा पूर्ण कृपा प्राप्त झालेली आहे.
असो आता ते तुम्ही मच्छिंद्रनाथ सप्तमोक्ष पूज पाहुन त्वरित अयोध्या मथुरांकावती यथार्थ काशी काश्मीर पाहिले.
अहो सांगा सांगा, तिथून पुढे असणार अयोध्या नगरामधून असणाऱ्या पाशुपत राजाने उद्धार केलेला आहे, कृपाप्रसाद मिळालेला आहे आणि मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रा केलेली आहे. स्वतः जिथे बलराम दादाने यात्रा केली, कृष्ण भगवंताने यात्रा केली, रामचंद्राने यात्रा केली, म्हणून आपण यात्रा आता करतो. त्यांनी जर आपण यात्रा केली नसती, येण्याचे पण ते चालू जाता नव्हे गुंता कोठे काही ते गेले म्हणून आपण जातो, म्हणून असणारे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत करत पुढे फिरू लागलेले आहेत.
मिथिला प्रयाग गया सुरस तेथे नमुन्या विष्णू पदास, अन्य तीर्थ करून या बांगलादेश चंद्रगिरीशी तो पातर.
हा, कारण का जिथे मिथिला नगराच्या ठिकाणी गेले आहे ते असणार तीर्थयात्रा करत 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 असणारे मच्छिंद्रनाथ बंगाल देशाच्या म्हणजे कोलकात्याच्या पुढच्या बाजूला सीमेच्या ठिकाणी असणारे मच्छिंद्रनाथाचं आगमन झालेलं आहे.
गावात करिता भिक्षा घटना तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण, तयांचे दृष्टी पडता सदन झाले समरण भस्माचे.
हो, याच्यानंतर मच्छिंद्रनाथ असणाऱ्या त्या कोलकात्याच्या पुढे म्हणजे श्रीराजाच्या सीमेवर गेल्यानंतर असणारे भिक्षाटन करत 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 गेल्यानंतर 12 वर्षापूर्वी तर जी आठवण असणारं मच्छिंद्रनाथाला दिलेली आहे. एक स्वरूप नावाचा दयाळ असणारा ब्राह्मण होता आणि त्या ब्राह्मणाला असणार कोणी या मच्छिंद्रनाथानं भस्म दिलेलं होतं. कारण प्रत्येकाच्या पाठीमागे दुःख कुठलंही असेल, संसारातलं असेल, प्रपंचातलं असेल, देणे घेण्याचं असेल, संततीचं असेल, हे प्रत्येकाच्या पाठीमागे. मग त्यांना त्याचं स्मरण झालं आणि स्मरण झाल्यामुळं काय केलं पुढं?
मनात म्हणे याच सदनी मंत्र पुत्र मंत्र संजीवनी वरद भस्म सिद्ध करुणी दिदली होती निश्चय.
मच्छिंद्रनाथानं मनामध्ये संकल्प केला, नेमकं जिथे खून मच्छिंद्रनाथाला पडलेली याच घरी असणारा पुत्र संततीसाठी मी असणारा भस्म जे दिलेला आहे. स्मरण झालं आणि स्मरण झाल्यामुळे मच्छिंद्रनाथ पुढे काय करतात?
तरी ती साध्वी विजया विप्री विजया सरस्वती नामे होती जया सर्व सर्वप्रकारे दया निज भार्या संकृत होते तयाचे.
कारण नावाप्रमाणे करणी होती. मालकाचं नाव स्वरूप दया, म्हणजे दया सर्वभूती समभाव होता आणि ती असणार सरस्वती गुणानं युक्त होती. अंतःकरणामध्ये मच्छिंद्रनाथाचं स्मरण झालं, याच महिलेला मी पुत्र संततीचं वरदान दिलेलं आहे, भस्म दिलेलं आहे. मनामध्ये असणारा निश्चय झाला आणि निश्चयात्मक अवस्थेमध्ये मच्छिंद्रनाथ पुढे काय करता?
तरी 12 वर्ष लोटले पाटी पुन्हा मी येईल शेवटी ऐशे वधुनिया भस्म चिमुटी सरस्वती दिदली असे.
हो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आपल्या सुद्धा जीवनामध्ये बरं बोलल्याप्रमाणे तुम्ही आम्ही जर चलत असताना निश्चित तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत येते. आणि आपण जर बोलल्याप्रमाणे चलत नसताना कुठं घोटाळा होईल सांगता येत नाही. हे जीवनचर्या आहे आणि या जीवनचर्येमध्ये वागणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. 12 वर्षांनी मी येतो असं मच्छिंद्रनाथानं सांगितलं होतं आणि नेम साधून नेमानेमानं मच्छिंद्रनाथ त्या द्वारामध्ये गेलेले आहेत. काय झालं?
तरी त्या मायेचा शोध करून पुन्हा तेथे वर वंदन ऐशे हृदय मच्छिंद्र आणून सदन माझी प्रवेशला.
ओळखलं तरी पण असणार मच्छिंद्रनाथाच्या अंतःकरणामध्ये संशय निर्माण झाला, हीच असणार सरस्वती आहे का, हा स्वरूप दयाचं घर आहे का? संशय इतराला विचारलं आणि त्याने देखील खूप सांगितली तेच असणार स्वरूप दयाचं असणार घर आहे. सरस्वती त्याची पत्नी जी ती आणखी नाही कोण पटल्या गेली. नंतर काय केलं?
उभा राहून प्रांगणी हे सरस्वती ऐशे पुकारी वाणी तव ती ऐकून या शुभानयनी बाहेर आली तत्वरे.
कोण पटल्याबरोबर मच्छिंद्रनाथ दारात गेलेले आहेत. ओ सरस्वतीबाई असं म्हटल्याबरोबर तिचे शब्द असणार सरस्वतीच्या कानावर गेले. गेल्याबरोबर मला कोणी हाक मारली आणि पुन्हा कोण असावा असा अंतःकरणामध्ये विचार केलेला आहे आणि विचार करून ती बाहेर आली.
येता देखता योग तुमा मग भिक्षा घेऊन या उत्तम म्हणे महाराजा भिक्षा पात्र झोळी माझी स्वीकारावी.
आपल्याला दिलेलं वरदान तिला आठवण नाही, अशी येते तरी जाते किती. तिने भिक्षा घरातून घेऊन आलेली आहे. महाराज, हे काही भिक्षा, पण तिला स्मरण राहिलं नाही. हा बाबा कोण आहे, कशासाठी आलेला आहे, केव्हा आला होता, कुठलंही स्मरण नाही. घ्या भिक्षा म्हटली, घ्या भिक्षा म्हटली तरी मच्छिंद्रनाथ पुढे काय म्हणतात?
म्हणे मच्छिंद्र ओ शोभयनी, तव नामे काय कुदे कानी, येरी म्हणे सरस्वती अवधानी, लोक विचार मजशे.
माय, माय, मी तुमची भिक्षा घेण्यासाठी तयार आहे, तुम्ही वाढण्यासाठी आलेला आहात, पण तुमचं नाव मला कानानं ऐकावं असं वाटतंय. तुमचं नाव काय सांगा लवकर.
उपरी मच्छिंद्र बोले तिथे, नाम काय तव भरताराचे, येरी म्हणे सर्व तयांचे दयापती म्हणताती.
सांगितलं आता हिच्या मनामध्ये काहीच नाही, संशय नाही, पूर्वीची आठवण राहिलेली नाहीये. माझं नाव सरस्वती आहे, माझ्या मालकाचं त्या नाव काय आहे, स्वरूप दयाळ आहे. हे सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाला 12 वर्षाची खूण पटली.
नाथ म्हणे तुम्ही कवन जाती, गोड विप्र म्हणे ती सरस्वती, ऐसे पुण्य खूण चित्ती मिळाली तेव्हा नाथाचे.
हो, याच्यानंतर मच्छिंद्रनाथाने विचारलं, तुम्ही कोण्या जातीचे? त्यांनी सांगितलं, आम्ही गौड जातीचे ब्राह्मण जिथे आहोत. असं म्हटल्याबरोबर मच्छिंद्रनाथ म्हणले, हेच ते घर आहे.
मच्छिंद्र म्हणे एक माये दावे कोठे तव बालक, येरे म्हणे जी पुत्र मुख पाहिले नाही अद्यापी.
मच्छिंद्रनाथाने म्हटलं, माय, तुम्हाला मुलगा झालेला असेल, पुत्र झालेला असेल, कुठे दाखवा मला. तरी या बाईला स्मरण नाही सरस्वतीला. म्हणले, बाबा, अरे माझी अजून कुसच उजवली नाही, तुम्हाला कुठाला मुलगा दाखवू मी?
मच्छिंद्र म्हणे बोलशी का खोटे, म्या वदक भस्माची दिदली चिमुट, भस्म नव्हे हे संजीवनी पीठ, पुत्र रूपी.
माय, माय म्हणला, मी खोटं बोलणार नाहीये, तुम्हाला संतती व्हायलाच पाहिजे. नुसतं भस्म रिकामं दिलेलं नाहीये, त्याच्यावर संजीवनी मंत्राचा प्रयोग केलेला होता, त्याच्यावर जिथे असणाऱ्या नऊ नारायणापैकी एका नाराचा प्रयोग केलेला होता, याच्यामुळे तुम्हाला संतती व्हायला पाहिजे होती. तुम्ही म्हणतात की मला झालीच नाही, आता खाल्लंच नाही तर होईल कुठली?
दाखवी परी तो पुत्र कैसा, जर अमर नामे सोडिल कैसा, तेज पूज अनुन्य अनिरिता, महेशा ऐसा पुत्र असेल की.
ओ सरस्वतीबाई, असा मुलगा जन्माला येणार आहे, सर्वगुण संपन्न, 32 लक्षण युक्त अशा प्रकार, काळा बेंद्रा आपल्यासारखा नाही, एकना देखनाचा असला नाहीये, सर्व गुण युक्त अशा तुमच्या पोटी संतान व्हायला पाहिजे होतं. तुम्ही म्हणतात की झालं नाहीये, असं अशक्य आहे.
असो भस्म चिमुटा ऐकता वाणी खुणयुक्त झाली वितंबिनी, परी भस्माची मुठे उखरुडे भुवनी, सांडिली मी अन्ने वाटला.
भस्म दिलं म्हटल्या बरोबर सरस्वती चाकाटली. पूर्वीची आठवण झाली, हा बाबा आला होता आणि त्यानं मला भस्म दिलं होतं आणि भस्मानं कुठं संतती होती का? विश्वास बसला नाही, चार चौघीचं ऐकिलं आणि ते भस्म येऊन उकंड्यावर टाकून दिलं. स्मरण झालं. काय झालं?
ते करुनिया झाली भयग्रस्त, हृदय संचरला कपवात, चित्ता म्हणे आता हा नाथ शिक्षा करील.
घाबरली. बोल बोलत असं सोपे वाटे, कर्म करीत अंग कापे. बोलायचं सोपं आहे. म्हणजे बाबानं तर भस्माची मुठी दिली होती, मी तर ती खाल्ली नाही, उकंड्यावर टाकून दिली. आता हा बाबा जर रागावला तरी माझ्या 3.5 हाताच्या देहाचं.